समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर NandNagri News, सत्य व न्यायाचा स्रोत. आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक क्षणाची बातमी बघत रहा आपल्या NandNagri Newsवर आणि रहा अपडेट.
सातपुड्याच्या दुर्गम भागात असलेल्या तोरणमाळ येथील अनेक पक्षांच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात केला प्रवेश. मंत्री manikraokokate आणि जिल्हा अध्यक्ष अभिजित मोरे यांच्या उपस्थितीत सरपंच, उपसरपंचसह कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी पक्षात केला प्रवेश. ऐन निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादीत झालेल्या पक्षप्रवेशामुळे राष्ट्रवादीला तोरणमाळ गटात होणार फायदा. नंदुरबार राष्ट्रवादीच्या शेतकरी मेळाव्यात इतर पक्षांच्या सरपंच, उपसरपंच आणि कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला आहे. मंत्री manikraokokate आणि जिल्हा अध्यक्ष अभिजित मोरे यांच्या उपस्थितीत सातपुड्याच्या दुर्गम भागात असलेल्या तोरणमाळ येथील सरपंच, उपसरपंचसह शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या तोंडावर इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केल्याने निवडणुकीत याचा मोठा फायदा होणार आहे. तोरणमाळ हा गट राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होणार असल्याने मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात पक्षप्रवेश केल्याने आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत याचा मोठा फायदा होणार आहे. तर ज्या पक्षातून आलेले हे कार्यकर्ते होते त्या पक्षांना मोठा फटका बसला आहे. त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपलेच उमेदवार निवडून येतील असा विश्वास देखील मंत्री manikraokokate यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे राष्ट्रवादीत गेल्या काही दिवसापासून होत असलेली इन्कमिंग जिल्ह्यात देखील याचा परिणाम होणार आहे असून राष्ट्रवादीचे चांगले दिवस येतील असा देखील विश्वास मंत्री manikraokokate यांनी व्यक्त केला आहे.